स्वामी ओम. स्वामींचं स्मरण करून व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला व्हिडिओ आहे mulank 2 साठी 2025 कसं असणार आहे, कोणत्या संधी असणार आहेत, कशापासून सावध राहायचं आहे याविषयी बोलणार आहोत आपण आज. कोणत्याही महिन्याच्या 2, 11, 20 किंवा 29ला जर तुमचा जन्म झालेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुमचं आरोग्य कसं असणार आहे, करिअर कसं असणार आहे, आर्थिक परिस्थिती कशी असणार आहे, त्याच्यानंतर आरोग्य आणि त्याच्यासाठी काही खास उपाय आहेत का तुमच्यासाठी 2025मध्ये करण्यासारखे, तर या सगळ्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं वास्तू भाग्यराज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. सर्वप्रथम आपण करिअरविषयी बोलूया. तर नोकरीबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला नोकरीच्या अनेक संधी मिळतील नवनवीन. नोकरी जर बदलायची असेल तर त्याच्यासाठीही संधी मिळतील. फक्त कोणताही निर्णय घेताना किंवा नोकरी बदलाचा किंवा मग नोकरी जॉईन करण्याचा, त्याच्या आधी तुम्ही संयम ठेवा, थोडासा विचार करा ओव्हरऑल त्याचा काय आहे ते, आणि त्यानंतर तुम्ही निर्णय घ्या. सहकाऱ्यांशी आपले संबंध चांगले असतील याची काळजी घ्या, गैरसमज होणार नाही त्याची काळजी घ्या. व्यवसाय जर तुम्हाला कोणताही चालू करायचा असेल तर भागीदारीमध्ये जर व्यवसाय तुम्ही सुरू केला तर त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. फक्त जेव्हा केव्हा तुम्ही ते डॉक्युमेंटेशन साईन वगैरे करत असाल, पार्टनरशिप डीड करत असाल, तेव्हा त्यातले सगळे मुद्दे काय आहेत ते व्यवस्थित वाचून घ्या काळजीपूर्वक आणि मग त्याच्यावर साईन करा. तर अशा या नोकरी आणि व्यवसायासाठीचं तुम्हाला छान आहे वर्ष. पुढे आता आपण तुमचं आर्थिक परिस्थिती कशी आहे ते पाहूया. तर आर्थिक परिस्थितीचं सांगायचं झालं तर फायनान्शियल ग्रोथ आहे तुमची 2025मध्ये. फक्त ते सडन म्हणजे अचानक धनलाभ वगैरे असं काही होणार नाही, ग्रॅज्युअल ग्रोथ असणार आहे. तुम्ही जसं काम कराल तसे हळूहळू तुमची परिस्थिती बदलेल. आणि शेअर मार्केटमध्ये वगैरे जर तुम्ही असाल तर गुंतवणूक करताना थोडा विचार करा. लाँग टर्मसाठी तुम्ही गुंतवणूक करू शकता आणि फसवणूक होणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे पूर्ण अभ्यास करा, कोणतीही गोष्ट करताना थोडा संयम ठेवा. 2025मध्ये संयम हे तुमचं सगळ्यात मोठं हत्यार आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला थोडं थांबायचं, शांत बघायचं सगळ्या गोष्टी. इन्व्हेस्टमेंट करताय, मोठी गुंतवणूक करताय तर त्याचा थोडा अभ्यास करा आणि लाँग टर्मसाठी तुम्हाला गेन होऊ शकतं. असे पटपट असे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये नाही फायदा होणार, पण लांब ह्याच्यासाठी मिळू शकतो फायदा. पार्ट टाईम जॉब मिळू शकतो जर तुम्ही आर्थिक आणखीन थोडंसं हे करायचं असेल तर ओव्हर टाईम किंवा पार्ट टाईम अशी सुद्धा तुम्हाला संधी मिळू शकतात, ज्याच्याने आर्थिक तुमचं त्याच्यामध्ये थोडीशी भर पडू शकते. आता नातेसंबंध कसे असतील तुमचे, तर नातेसंबंधांच्या बाबतीत जोडीदार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जोडीदाराच्या भावनांच्या कदर करायला शिका तुम्ही, म्हणजे ॲटलिस्ट या वर्षभरासाठी तरी. कारण यावर्षी काय होईल, तुम्हाला उगाचच मग असं वाटेल की हे आपल्याशी समोरचे खरे तर वागतायत की नाही, किंवा समोरचा वागतोय तो असाच आहे का, असा संशय येऊ शकतो मनामध्ये. आणि मग जेव्हा तुम्ही जोडीदाराबरोबर त्याच्या भावनांची जर कदर केली नाही तर मग छोट्या मोठ्या कुरबुरी होऊ शकतात ना. तर असं करू नका, सगळ्यांच्या भावनांची कदर करा, कुटुंबाला वेळ द्या. आणि प्रत्येक नात्याची एक किंमत असते, सगळ्यांना एकसारखं ट्रीट करायचं नाही आपण. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं वेगवेगळं महत्त्व असतं, तसं नात्यांचंही असतं. तर कोणाला किती महत्त्व द्यायचं, कोण आपल्याशी कसं आहे, हे सगळं जाणून घेऊन मग तसं वागणूक करायची. तुमच्या बाबतीत काय होतं, तुम्ही क्लीन माइंड ना, एकदम छान सगळ्यांशी एकसारखं वागायला जातं. तर असं करू नका, समोरचं काय आहे त्याचं आधी लक्षात घ्या. आणि सगळ्यांसाठी सारखं आपण अवेलेबल आहोत कायम असंही नाही. तुमचं काय महत्त्व आहे, तुमचं स्वतःचं आरोग्य, मानसिक स्वास्थ्य हे सगळं जपून मग इतरांसाठी स्वकरा, म्हणजे मग नातेसंबंधही चांगले राहतील. आता आरोग्य काय, तर आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर मानसिक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिंता करायची नाही याच्यात, मानसिक ताण येणार नाही याची काळजी घ्या. आणि थोडंसं कॉन्फिडन्स लेवल कमी असेल, म्हणजे अमावस्या पौर्णिमेला स्पेशली असं होऊ शकतं तुम्हाला, पण म्हणजे भावनाही तीव्र होऊ शकतात. तर मग अशा वेळेला काय करायचं, थोडं शांत राहायचं, म्हणजे मग त्याचा आरोग्यावर आपला परिणाम होणार नाही. आहारावर नियंत्रण ठेवा, म्हणजे झोमॅटो स्विगी सारखं सारखं ते करू नका. चांगलं घरी शिजवलेलं सात्विक स्वच्छ अन्न जर ग्रहण केलं तर मग तुम्हाला आरोग्याच्या काही फार तक्रारी येणार नाहीत. कारण पोटाची आणि त्वचेची काळजी घेणं यावर्षी गरजेचं आहे तुम्हाला. तर त्यामुळं चांगलं अन्न खावा, म्हणजे मग आरोग्यावर त्याचा दुष्परिणाम होणार नाही. पोटाची आणि स्किनची काळजी घ्या. आता तुमच्यासाठी जर शुभ रंग सांगायचे झाले तर चंदेरी, पांढरा, लाईट ब्लू, लाईट ग्रीन हे काही रंग आहेत जे तुमच्यासाठी यावर्षी शुभ असणार आहेत. त्याच्यानंतर शुभ अंक सांगायचे झाले तर 2, 7, 9 हे शुभ अंक आहेत. शुभ दिवस तुमच्यासाठी कोणते आहेत तर सोमवार, रविवार आणि शुक्रवार. आणि शुभ महिने सांगायचे झाले तर जून, जुलै आणि नोव्हेंबर हे तुमच्यासाठी काही शुभ महिने आहेत. आता अवॉइड काय कराल, म्हणजे कोणत्या गोष्टी, कोणता रंग वापरायचा नाही, तर रेड आणि ब्लॅक म्हणजे लाल आणि काळा हे रंग तुम्ही शक्यतो वापरू नका किंवा टाळा. 2025 आणखीन जास्त चांगलं होण्यासाठी किंवा जास्तीत जास्त त्याचा आपल्याला चांगला परिणाम मिळावा यासाठी काही उपाय आहेत का, तर नक्कीच आहे. सर्वप्रथम काय, मेडिटेशन. मानसिक स्वास्थ्य सांभाळायचं आपलं, म्हणजे रोज थोडा वेळ मेडिटेशन करायचं, ध्यान करायचं, प्राणायाम करा तुम्ही. सोमवारी तुम्हाला शक्य झालं तर शिवमंदिरात जा, तिथं पिंडीवरती जल अर्पण करा. त्याच्यानंतर सोमवारी तांदूळ किंवा दूध ह्याचं जर तुम्हाला डोनेट दान करता आलं तर ते करा. ओम नमः शिवाय हा जप करा. आणि पांढरा, निळा जे रंग वर तुम्हाला सांगितले त्याचा वापर करा जास्त, म्हणजे तुम्हाला थोडं त्या रंगांचाही थोडंसं शांतता मिळेल.
त्यानंतर पौर्णिमेचा चंद्र जेव्हा असतो तेव्हा त्याचं दर्शन घ्या किंवा त्यावेळेला त्राटक करा किंवा त्या प्रकाशामध्ये थोडा वेळ बसा, म्हणजे तुमचं मानसिक शांतता मिळेल तुम्हाला. आणि शुभ दिशा तुमच्यासाठी जर तुम्हाला काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर नॉर्थ म्हणजे उत्तर आणि वायव्य हे काही शुभ दिशा आहेत जिथं तुम्ही महत्त्वाचे कुठले निर्णय घ्यायचे आहेत त्यावेळेला त्याचा वापर करू शकता. तर स्पेशल काय आहे यावर्षी तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं तुमच्यासाठी सांगायचं झालं तर स्वतःचं मन, स्वतःचं आरोग्य जपा तुम्ही. कारण बरेचदा इमोशनलचं म्हणजे भावना तीव्र होऊ शकतात. असं तुमच्या बाबतीत जर होणं झालं तर त्यावेळेला तुम्ही मानसिक शांतता कशी राहील आपली, आपला मानसिक हे कसं होणार जाणार नाही, शांतता जाणार नाही याची काळजी घ्या. आणि सगळ्यांसाठी अवेलेबल राहण्यापेक्षा प्रत्येक वेळेला स्वतःसाठी अवेलेबल राहा. इतरांचं करता करता स्वतःला विसरून सगळ्यांसाठी काही करायचं नाही. आपलं आधी करायचं आणि मग इतरांचं करायचं. तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला कशात आनंद मिळतोय ते आधी करा. कायम इतरांसाठी अवेलेबल राहण्यापेक्षा आधी स्वतःसाठी अवेलेबल राहा. मन चंगा तो सब चंगा. तुम्ही आनंदी राहा आणि मग तुमचे इतर जे काही तुमच्या जबाबदाऱ्या असतील ते करायचा प्रयत्न करा. तर असा हा mulank 2चा व्हिडिओ आवडला का? आणि आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. आणि असे अनेक अजून जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्यासाठी जर काही तुमचे प्रश्न असतील किंवा काही सूचना असतील तर मला कमेंट करून कळवा. आणि अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल किंवा तुम्हाला जर यातलं काही आणखी माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर मला संपर्क करू शकता. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. mulank 3 साठी 2025 मध्ये काय असणार आहे हा आपला व्हिडिओ असणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.